श्रावणातील पहिला सण म्हणजे नागपंचमी. गावाला बायका खूप छान सुंदर सजून धजून तयार होतात, आपल्या मैत्रिणींसोबत वारुळाला जातात, नागोबाची पूजा करतात. पण आता शहरी भागांमध्ये वारुळं जे आहेत ते बघणं कदाचित शक्य नाही आहे. त्यामुळे मग अशा पद्धतीने घरामध्ये छोटासा नागोबा आणून त्याची पूजा केली जाते. महत्त्वाचं तुम्ही वारुळाला जाऊन पूजा करणं नाही आहे, तर तुम्ही तुमची संस्कृती आणि तुमचा वारसा कसा जपताय ह्याबद्दल आहे. तर घरामध्ये पूजा करा किंवा बाहेर जाऊन पूजा करा, फरक एवढाच आहे की गावच्या ठिकाणी जेव्हा मैत्रिणी एकमेकींसोबत असतात तेव्हा अनेक छोटे छोटे पदार्थ सोबत घेऊन जातात, जसे की लाह्या, शेंगदाणे, चणे, आणि मग एकमेकींसोबत वाटून खातात, झोका खेळतात, नाचगाणी करतात, झिम्मा फुगडी खेळतात, तेव्हा फार छान वाटतं. पण आपण इथे सुद्धा करण्याचा प्रयत्न करूया आणि आपला वारसा असाच जपूया. I hope तुम्हाला माझ्या मिनी व्लॉग्स आवडत असतील. आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you, bye bye.